नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट हे आता 31 मार्च नंतर देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा भाव होणार 8000 पार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 31 मार्च नंतर देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा भाव होणार 8000 पार. पण 31 मार्च नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 31 मार्च नंतर देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा भाव हा 100% होणार 8000 पार. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 31 मार्च नंतर देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा भाव 100% होणार 8000 पार. पण 31 मार्च नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे 31 मार्च नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा भाव हा 100% होणार 8000 पार. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि विस्तृत उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी तुरीची बाजारभाव पातळी ही सातत्यानं 6700 पासून 7200च्या दरम्यान दिसत आहे. म्हणजे आजही तुरीचा भाव हा हमी भावापेक्षा कमी आहे. हमी भाव मग किती आहे? 7550. मग असं काय घडणार आहे 31 मार्च नंतर की ज्याच्यामुळे तुरीचा भाव हा 8000 होणार? हे सगळं तुम्हाला आता या ठिकाणी विस्तारानं समजावून सांगतो. त्यानंतर मग तूर विक्री कधी करायचा हा निर्णय आपण ही परिस्थिती पाहून घेऊ शकतात, पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा हीच आपणास कळकळीची विनंती.
बघा कास्तकार बांधवांनो, जर आजच्या कंडिशनचा विचार केला तर यंदाच्या वर्षी तुरीचं उत्पादन हे 35 लाख टनांच्या आसपास होणार. बाहेरील देशातून होणारी आयात ही जवळपास 10 लाख टन पकडून चला, 35 आणि 10 45 लाख टन. देशाची वार्षिक गरज 47 लाख टन आहे. याचा अर्थ 2 लाख टनांचा हा गॅप आहे आणि मागच्या वर्षी शिल्लक साठा 0 आहे. याचा अर्थ काय की भविष्यात मागणी आणि पुरवठ्यात तफावत ही 100% निर्माण होणार याबद्दल शंका नाही. पण एवढं खरं आहे की जोपर्यंत आवकेचा दबाव आहे तोपर्यंत तुरीच्या भावाला काही मोठा सपोर्ट आणि आधार मिळणार नाही. म्हणजे तुम्हाला सांगतो की 31 मार्चपर्यंत तुरीची आवक ही मोठ्या प्रमाणात सुरू राहणार, पण 31 मार्च नंतर मात्र तुरीची आवक ही हळूहळू हळूहळू कमी होत जाणार आणि आपल्याला त्यानंतर सुरुवातीला तुरीचा भाव हा 7500 पार आणि त्यानंतर अनुकूल परिस्थितीत 8000 पार होताना दिसणार. पण एवढं मात्र खरं की 31 मार्च नंतर एप्रिल अथवा मे महिन्यात तुरीचा भाव सुरुवातीला 7.5 व त्यानंतर 8000 होणार आणि जून महिन्यानंतर तूर जर 8.5 ते 9 हजारापर्यंत गेली तरी आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं या ठिकाणी स्पष्ट मत. विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला तुम्हाला देऊ इच्छितो की जास्त गडबड करायची नाही. जर तुम्हाला पैशाची नितांत आवश्यकता असेल तर तुरीची हमी भावावर खरेदी सुरू झाली की तिथं विक्री करू शकतात, अथवा मग तुम्ही जर थांबू शकत असाल तर जून महिन्यानंतर तुरीची विक्री करा, तिथं तुम्हाला 8.5 ते 9 हजार तुरीचा भाव मिळू शकतो. आता आपली आर्थिक परिस्थिती कशी त्याच्यानुसार निर्णय घ्या, एवढीच आपणास कळकळीची विनंती. भविष्यात देशातील बाजारात तुरीचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video हा आपणास आवडलाच असेल त्यामुळं लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.